नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी प्राध्यापक प्रेमदास राठोड, थोडक्यात पण सखोल सारांश प्रेरणादायी ह्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण सर्वांनी लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब या ठिकाणी करावं, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ या ठिकाणी ऐकायला मिळेल. काही कमेंट्स असतील तर ते पण सुद्धा मला तुम्ही सुचवू शकतात. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला सध्याच्या परिस्थितीमध्ये सर्व मुलांची परीक्षा, एक्झाम या ठिकाणी सुरू आहे आणि ह्या परीक्षेचं खूप काही ताणतणाव मुलांमध्ये या ठिकाणी दिसून येतो. याच्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. कारण परीक्षा म्हटलं की वर्षभर तुम्ही केलेला जो अभ्यास आहे, ह्या अभ्यासाचं आत्मपरीक्षण या ठिकाणी केलं जात आहे. परीक्षा म्हणजे काय की वर्षभर आपण अभ्यास करायचा आणि 3 तासामध्ये आपण वर्षभर केलेला अभ्यास आपल्याला त्या ठिकाणी व्यक्त करावा लागतो. तर परीक्षेच्या अगोदर आपल्याला हे का होतं असं, कशामुळे आपल्याला टेन्शन येतं, याचा आपण थोडक्यात या ठिकाणी विचार करू. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण हे साधं आणि सोपं नाही आहे. जर आपण प्रयत्नाने, परिश्रमाने, मनातून त्या ठिकाणी जर केलं तरच ते चांगल्या पद्धतीने आपण घेऊ शकतो. कारण शिक्षण म्हणजे काय की माणसांचा सर्वांगीण विकास म्हणजे शिक्षण. माणसांचा सर्वांगीण विकास त्या ठिकाणी झाला गेला पाहिजे. ज्यावेळेस आपण शिक्षण घेतो तर शिक्षण हे आवडीनं घेता आलं गेलं पाहिजे. जर आवड असेल तर आपण त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं शिक्षण त्या ठिकाणी घेऊन आपल्या मनातील इच्छा आकांक्षा आपण पूर्ण करू शकतो. म्हटलं जातं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. एकदा जर आपण प्यायलं तर गुरगुरल्याशिवाय राहत नाही, हे खरं आहे. कारण काय आहे की बाबा शिक्षण हे ज्ञानाचा तिसरा डोळा आहे असं सुद्धा म्हटलं जात आहे. कारण एक वेळेस शक्ती जरी कमी असेल तरी चालेल, पण माणसांकडे ज्ञान असणं आवश्यक आहे आणि हे ज्ञान आपण शिक्षणाच्या माध्यमातून पूर्ण करू शकतो. म्हणून ज्यावेळेस आपण शिक्षण घेतो तर तन मन धनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते शिक्षण घेतलं गेलं पाहिजे, आवडीनं त्या ठिकाणी शिक्षण घेतलं गेलं पाहिजे. ज्या गोष्टी आपल्याला शिकायचे त्या शिकण्याचा आपण प्रयत्न केला गेला पाहिजे. कारण माणसांचं आयुष्य हे जरी 100 वर्षाचं असलं, पण यातील 25-30 वर्षे जर आपण जर शिक्षणामध्ये चांगल्या पद्धतीने जर माहीत म्हणजे चांगल्या पद्धतीने जर घेतलं तर त्या ठिकाणी बाकीचे वर्ष जे आहेत आपले ते आपण आनंदाने आणि सुखाने जीवन जगू शकतो. विद्यार्थी मित्र हो, कारण आज जी परिस्थिती उद्भवलेली आहे किंवा परीक्षा ही पद्धत जी आहे, ही परीक्षा पद्धत आपली मूल्यमापन पद्धत त्या ठिकाणी असते. मग ह्या परीक्षेला सामोरे जाण्यासाठी आपल्याला वर्षभर सगळ्या विषयांचा सखोल अभ्यास त्या ठिकाणी करावा लागतो. सगळे विषय आपल्याला त्या ठिकाणी समजून घ्यावे लागतात. प्रत्येक इयत्तेमधला प्रत्येक विषय हा आपला महत्त्वाचा आहे. कोणत्याही विषयाला आपण कमी लेखून चालणार नाही. प्रत्येक विषयाला प्राधान्य द्यायचं. प्रत्येक विषय मला कसा समजेल हा दृष्टिकोन त्या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवायचा, कारण प्रत्येक व्यक्तीच्या बुद्धिमत्तेला आकलन होईल अशा प्रकारचंच अभ्यासक्रम मंडळ त्या ठिकाणी अभ्यासक्रमाची निवड केलेली असते. पण आपण वर्षभर त्या पुस्तकाकडे, त्या विषयाकडे व्यवस्थित लक्ष न दिल्या कारणामुळे तो विषय आपल्याला आकलन होत नाही आणि आकलन होत नसल्या कारणामुळे परीक्षेमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्तरं त्या ठिकाणी सोडवता येत नाही. हा एकमेव कारण आहे. वर्षभर जर आपण त्या पुस्तकाचा अभ्यास केला, तो विषय जर समजून घेतला, ज्या गोष्टी आपल्याला समजल्या नाही त्या जर आपल्या गुरूंकडून, आपल्या शिक्षकांकडून जर आपण समजून घेतलं तर त्या ठिकाणी काय होतं, तो विषय आपल्याला अवघड जात नाही. आणि जो विषय एकदा का समजला, समजल्यानंतर त्या ठिकाणी तो विषय आपल्याला अलगदपणे आपण मांडू शकतोय. आणि अभ्यास असेल तर उत्तरपत्रिकेची मांडणी सुद्धा आपल्याकडे चांगली असते. उत्तरपत्रिका ही आपली आरसा आहे आणि हे आरसा कसं निर्मळ असलं गेलं पाहिजे. ज्यावेळेस एखाद्या विषयाची उत्तरपत्रिका तुम्हाला सोडवायची आहे तर उत्तरपत्रिका सोडवत असताना त्या विषयाचा सराव तुमच्याकडे परिपूर्ण असेल तर तुम्ही बोर्डाच्या परीक्षेमध्ये किंवा जी काही फायनल एक्झाम आहे त्या एक्झाममधले उत्तरपत्रिका तुम्ही चांगल्या पद्धतीने सोडू शकता. आपण त्या विषयाची उत्तरपत्रिका जर कधी सोडून बघितलीच नसेल, त्या प्रश्नाचं उत्तर किती लिहायचं हे आपल्याला माहितीच नसेल, तर आपण ऑन the spot जर परीक्षेला गेलो तर त्या ठिकाणी थोडंसं आपल्याकडून चुका होण्याची शक्यता असते. म्हणून आपण प्रत्येक विषयाची कमीत कमी 3 आणि जास्तीत जास्त 5-6 प्रश्नपत्रिका आपण जरी सोडवल्या तरी आपण परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारचं यश त्या ठिकाणी मिळवू शकतो. ताणतणाव आपल्याला काय येतात याचं कारण एकमेव कारण आहे की आपण वर्षभर अभ्यासाकडे लक्ष देत नाही. आपले आईवडील आपल्याला नेहमी सांगत असतात की बाबा आम्हाला जो अनुभव आलेला आहे तो तुमच्या जीवनामध्ये होऊ नये, आम्हाला जो त्रास झालेला आहे तो तुम्हाला त्रास होऊ नये, म्हणून वेळोवेळी सांगतात बाळा अभ्यास करा. पण मुलं आजकाल लक्ष त्या ठिकाणी देत नसल्या कारणामुळे थोडीशी परेशानी त्यांच्या जीवनामध्ये या ठिकाणी उद्भवताना आपल्याला लक्षात येतं. म्हणून मित्रांनो, सांगायचं तात्पर्य हेच आहे की जेणेकरून परीक्षेच्या कालावधीची तयारी करायची असेल तर ती 8 दिवस, 15 दिवस, महिनाभर त्या ठिकाणी अभ्यास होणार नाही, तर त्यासाठी वर्षभरापासून सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत त्या ठिकाणी त्याचं चिंतन, त्याचं मनन, त्याचा अभ्यास त्या ठिकाणी करावा लागतो, सराव करावा लागतो, उत्तरपत्रिका त्या ठिकाणी सोडवावं लागतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर वर्षभर आपण जर सुव्यवस्थितपणे जर केलं तर आपल्याला परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारचं यश त्या ठिकाणी मिळतं. बोलण्यासारखं खूप काही आहे, खूप बोलू शकतो, पण थोडक्यात पण महत्त्वाचं एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. माझ्या व्हिडिओला आपण लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करावं अशी सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.